जत तालुक्याच्या पूर्वभागातील नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करा, शिवसेनेच्या वतीने संख येथील अप्पर तहसीलदार यांना दिले निवेदन. शिवसेनेच्या वतीने अप्पर तहसीलदार यांना आज निवेदन दिले. जत तालुक्यात अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्वरित पंचनामा करून शासन दरबारी पाठवून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक पाहणी करून मका, तूर, मूग, उडीद, फळबाग, डाळिंब, द्राक्ष, पेरू इत्यादी पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून याची प्रशासनाने तातडीने पंचनामे सुरू कराय करावेत अशी मागणी शिवसेना संख येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिले. या यावेळी युवासेना विधानसभा जत तालुका अध्यक्ष प्रवीण औरादी, शिवसेना ओबीसी तालुका प्रमुख संतोष कुंभार, भीमराव पाटील, रमेश बिराजदार, शशिकांत पाटील, सुमित चव्हाण, अंकुश ठोबरे, हनुमंत जत्ती यांच्यासह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने यावेळी निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
आज संख येथे अप्पर तहसीलदार कार्यालय यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्रात जे पूर परिस्थिती आहे, अतिवृष्टी निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यावर फार मोठा भयानक परिस्थिती ओढवलेली आहे. आज आमच्या जत भागातील डाळिंब बागायतदार असू दे, द्राक्ष बागायतदार असू दे, तूर पीक, उडीद, मूग, मका यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतात पाणी साचलेलं आहे आणि प्रत्येक पानगळ पानगळ झालेलं आहे. प्रत्येक पिकांचे मुळ्या कुजवा झालेल्या आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. या नुकसानासंदर्भात शासनाकडून त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी ह्या मागणीसाठी आम्ही शिवसेनेच्या वतीनं आज माननीय अप्पर अप्पर तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन आम्ही त्वरित पंचनामा करण्याची मागणी केलेली आहे आणि शासनाकडून मदत मिळावी म्हणून योग्य ती मदत मिळावी शेतकऱ्यांना ही आम्ही मागणी केलेली आहे.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
ओला दुष्काळ जाहीर करून योग्य ती मदत शेतकऱ्यांना मिळावे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.